संतोष पावरा यांचे आदिवासी पहचान पुस्तकाचे झारखंड येथे प्रकाशन. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी युवा कवी साहित्यिक संतोष पावरा यांचे आदिवासी पहचान पुस्तकाचे प्रकाशन नुकतेच झारखंड येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. संतोष पावरा आपल्या पावरा बोली भाषेसोबत भिली, मराठी आणि हिंदी भाषेतही लिहितात. त्यांच्या साहित्याला अनेक राज्य आणि राष्ट्रीय पुरस्कार मिळाले असून कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव येथे त्यांची कुपोषण कविता अभ्यासक्रमात समावेश आहे. संतोष पावरा यांना आदिवासी पावरा आणि भिल्ल बोलीभाषा संवर्धनासाठी टाटा स्टील फाउंडेशन, टाटानगर, जमशेदपूर, झारखंडकडून संवाद फेलोशिप मिळाली. या अंतर्गत पावरा यांनी आदिम अस्तित्व के स्वर आणि आदिवासी पहचान नावाचे पुस्तक लिहिले आहेत. या पुस्तक प्रकाशन सोहळ्याप्रसंगी आदिवासी अकॅडमी व भाषा संशोधन केंद्र बडोदाचे डायरेक्टर डॉक्टर मदन मीना, डॉक्टर सोनम वांगचुक, माननीय सुंदरा रामन, उपाध्यक्ष टाटा समूह, फिल्म डायरेक्टर माननीय ओयमन डोरेन, आदिवासी पहचान विभागाचे माननीय सौरभ रॉय आणि माननीय जिरेन टोपनो आदी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुस्तक प्रकाशित करण्यात आले. संतोष पावरा यांना पुस्तक प्रकाशन संदर्भात संवाद फेलोशिप टीमच्या अंशू मॅडम, प्रफुल्ल बोदरा, शालिनी कुजूर, श्वेता मॅडम यांचे वेळोवेळी सहकार्य लाभले. आदिवासी अस्तित्व जपायचे आहे तर त्यापूर्वी आदिवासी मौखिक साहित्य संकलन करणे आवश्यक असल्याचे मत यावेळी कवी संतोष पावरा यांनी मांडले. पुलायन जाधव, म्हसावद.